मी दीपाली, Dipali world and lifestyle तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता आहे ना तर वाजलेत बघा अकरा आणि आज आम्ही सगळेच जे आहे तर सुट्टी असल्यामुळे झोपेतून उशिरा उठलेलो आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, मी इडलीचं पात्र जे आहे तर ते लावून दिले, कारण मुलांसाठी जे आहे तर आज मस्तपैकी इडली बनवते मी. अजून सांबार वगैरे पण बनवायचं बाकी आहे, फक्त फरशा पुसून झालं आहे, बाकीचे कुठलेच कामं नाही झाले आहेत. कपडे पण भिजवत घातलेले, अजून कपडे पण वॉश करायचे बाकी आहेत. तर <clears throat> बरेच काही कामं जे आहे तर घरातले अजून बाकी आहे. तर अगोदर जे आहे तर मी आता इडली वगैरे जे आहे ते करते, सांबार करते आणि सोबत तुम्हालाही बोलते.
तर आज मस्तपैकी माझ्या इथे ना तर रविवारी सुट्टी असल्यामुळे जे आहे तर इडलीचा बेत होता. तर साईडला जे आहे तर तुम्ही बघू शकता साईडच्या गॅसवर जे आहे तर इडली पात्र जे आहे तर ते लावून दिलेलं होतं मी. आणि अलीकडे जे आहे तर पूर्ण सांबारची तयारी ना तर ती करून घेतलेली होती. तर मस्तपैकी तेल गरम झालं तर त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, मोहरीची फोडणी जी आहे तर ती दिली आणि त्यानंतर त्याला छान मस्तपैकी जे आहे तर ते परतून घेतलं. सांबार काही असं काही नाही की मी काही वेगळ्या पद्धतीने करते, एकाच पद्धतीने सगळेजण करत असतात. पण एवढंच आहे की मग आता तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि त्याच्यातच मध्येच परत विदित रडायला लागला तर त्याला पण कड्यावर घेतला आणि मग परत जे आहे तर कॅमेरा सुरू केला मी आणि मग कंटिन्यू करायला लागले. तर मस्तपैकी जे आहे तर सांबार मसाला वगैरे जे आहे तर ते टाकून घेतला. त्यानंतर मस्तपैकी टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटो टाकल्यानंतर आहे ना लगेचच जे आहे ना तर आपल्याला मीठ टाकायचं असतं, जेणेकरून आहे ना तर टोमॅटो असं मस्तपैकी गळून जातो, जेणेकरून आणि लवकर शिजतो तो. तसे टमाटे शिजायला काही वेळ लागत नाही, पण तरी देखील जे आहे तर त्यावर अगोदर कधीही मीठ टाकलं पाहिजे. आणि त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी चिंच टाकून घेतली. आज मला आहे ना प एवढा काही वेळ नव्हता की म्हणजे मी ना चिंच गरम पाण्यामध्ये वगैरे भिजू घालू नये, तर त्याचं पाणी काढून जे आहे तर टाकत असते. त्यामुळे मी जे आहे तर तशीच चिंच जे आहे तर ती थोडीशी टाकून घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर मसाल्याला आहे ना तर ते करपलं जाऊ नये त्याच्यासाठी जे आहे तर थोडंसं पाणी किंचितसं टाकून घेतलं आणि त्याला मस्तपैकी परतून घेतलं. आणि आज कसं झालं माहिती का, किराणामध्ये मला आता आहे ना गूळ आणायचं लक्षातच नाही, कारण की गूळ मागच्या वेळेस आणलेला होता पण तो लगेच संपून गेला, कारण घरामध्ये काही ना काही मुलांचं चालू असतं तर त्याच्यामध्ये गूळचा वापर करत असते मी. तर त्याच्यासाठी जे आहे तर थोडीशी आंबट गोड वरण नंतर मी माझ्या लक्षात आलं तर म्हटलं चला तर थोडीशी साखरच टाकून देऊया त्याच्यामध्ये, कारण की मग ती तसंही नुसतं आंबट आंबट लागलं असतं. तर वरण जे आहे तर मी वरण आजू अगोदरच शिजवून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे तर आता वरण इकडे अलीकडच्या गॅसवर जे आहे तर मस्तपैकी फो उकळत आहे, तोपर्यंत जे आहे तर मी इडली काढून घेतली ती इडली पात्रातून. तर त्याच्यातून वाफ वगैरे जे आहे तर निघत होती. आणि मी जे आहे ना तर तुम्हाला मागं एकदा आहे ना रेसिपी जी आहे तर शेअर केलेली इडली राशनच्या तांदूळापासून कशी बनवायची.
पण ही जे इडली बॅटर आहे ना, मी रेडीमेडच आणलेलं होतं, कारण की अचानकच मला विराज म्हटला की मला उद्या इडली पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मग मी अगोदर जे आहे तर काही प्रिपरेशन वगैरे जे आहे तर इडलीचं केलेलं नव्हतं, कारण की त्याला तर तो सगळ्यांनाच माहिती आहे की अगोदर डाळ आणि तांदूळ भिजू वगैरे घालावं लागतात. तर पण त्याला जे आहे तर खायचीच होती, तर म्हटलं चला आपण इडली बॅटर जे आहे तर ते वापरू. तर इथे एक किलो इडली आणलेली होती मी, त्याच्यामध्ये बत्तीस इडल्या तयार होतात. आणि इडलीचं पीठ त्याच्यामध्ये ना सोडा वगैरे काही टाकायची गरज पडत नाही, फक्त मी चवीपुरतं थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकत असते. तर इडल्या ना इतकं छान बनतात ना. आणि मी अगोदर वेगळ्या ठिकाणाहून आणायचे, पण आता एकाच ठिकाणाहून आणू लागले. तर तिथलं देखील मला हे बॅटर आहे ना खूप आवडलं आहे. आणि इडल्या पण अक्षर मस्तपैकी मऊसूत होतात. तर विराज विदित पण तिथं माझ्या पायाजवळच उभं होतं, तुम्हाला दिसतच असेल. आणि त्याचं नुसतं रडणं चालू होतं की मला घे म्हणून तुझ्याजवळ. पण म्हटलं की एवढं एक पात्र लावून दिलं की मग शेवटचं होतं, तर त्याच्यामुळं मी जे आहे तर मग त्याला थोडंसं रडू दिलं. म्हटलं जाऊ दे आता, आपलं एवढं टाकून झालं की मग त्याला घ्यायचंच आहे आपल्याला. कारण की तो असं काम माझं चालू असलं ना की मध्ये मध्ये त्याचं काही ना काही चालू असतं, नेहमीचंच आहे त्याचं. कारण की मुलांचं कसं असतं माहिती का, आई दिवसभर एकटी घरामध्ये दिसते. मी त्याला इडली पण देत होते, पण तो इडली पण खात नव्हता. त्याला इडली हातामध्ये दिली तू खा म्हणून, तर काहीच नाही. आणि त्याच्याऐवजी जे आहे तर विराजच एक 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 इडली जी आहे तर त्याची चालू होती. विराजला खूप इडली आवडते, विदितला पण आवडते, पण इडलीपेक्षा जास्त आप्पे आवडतात विदितला. तर माझं हे पात्र पण इथे लावून झालं आहे.
तर आता वाजलेत बघा साडेबारा एक झालेले आहेत आणि आमचं जेवण वगैरे जे आहे तर ते सगळं झालेलं होतं. तर आज काही नाही, दुसरं मस्तपैकी इडलीच केलेली होती. आणि विदितची पण झोप झाली. विदित विदितचे पप्पा बाहेर गेलेले होते. कुठे गेले होते पप्पा? पप्पा कुठे गेले होते? कुठे गेले होते पप्पा? सांग सगळ्यांना, कुठे गेले होते? त्यांचे मित्राचे जे आहे तर बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी गेलेले होते. तर विदित पण झोपेतून उठला आणि ते पण आले आता. आणि त्यांचं चालू आहे दोघांचं इकडे धिंगाणा घालणं. आणि विराज जो आहे तर पुढे लॅपटॉप खेळत बसलेला आहे. तर आता जे आहे तर थोड्या वेळ आम्ही आराम वगैरे करतो आणि पुढचा ब्लॉग जो आहे तर तो थोड्या वेळाने मी कंटिन्यू करते.
परत एकदा व्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि सगळेजण जे आहे तर मस्तपैकी आराम करते. आणि तुम्ही बघू शकता आता सव्वा पाच झालेले आहेत. सगळेजण जे आहे तर विदित आणि विदितचे पप्पा जे आहेत तर ते दोघं जण झोपले तिकडे बेडरूममध्ये आणि विराज गेले खेळण्यासाठी. आणि मी जे आहे तर मस्तपैकी माझ्यासाठी जे आहे तर इथे आता चहा ठेवलेला आहे, कारण की आत्ताच माझे जे आहे तर संध्याकाळचे ना तर भांडे वगैरे जे आहे तर ते सगळे काही घासून झालेले आहेत. आणि मी जे आहे तर म्हटलं आता सगळेजण झोपले तर तोपर्यंत मी जे आहे तर एकटीचा चहा करून पिऊन घेते, कारण की संध्याकाळी जे आहे ना तर चहा थोडासा पाहिजेच असतो, नाही तर मग माझं डोकं वगैरे आहे ना तर ते खूप लगेच दुखायला लागतं. तर फिक्का चहा घेते मी, जास्त गोड वगैरे चहा घेत नाही. आणि ते जे
आणि सगळ्यात अगोदर मस्तपैकी ना चहाची कधी पण टेस्ट वाढवायची असेल ना तर दूध आहे ना कधी पण अगोदर आहे ना उकळून घ्यायचं खूप छान पद्धतीने. दूध पहिले उकळत ठेवलं ना की मग नंतर त्याच्यानंतर जे आहे तर त्याची चहा बनवायची, मग त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. आणि मी माझ्या चहामध्ये जे आहे तर आता हिवाळा असल्यामुळे जे आहे तर दोन तीन मिरे जे आहे तर ते कंटिन्युअसली टाकतच होते, कारण की मिऱ्यांमुळे पण चहाची टेस्ट आहे ना खूप छान लागते. आणि त्यानंतर जे आहे तर आता इथे अद्रक आहे, तर चहा माझा जेव्हा मस्तपैकी उकळेल त्यानंतर मी शेवटी अद्रक टाकेल, कारण तुम्ही कधी पण बघा अद्रकीची टेस्ट तेव्हाच लागते जेव्हा आपण आहे ना पूर्ण चहा आपला म्हणजे असं उकळून झाला त्यानंतर शेवटी शेवटी त्याच्यामध्ये अद्रक घालायची, जेणेकरून चहाची टेस्ट आहे ना अद्रकीची जी चव असते ती पूर्णपणे चहामध्ये उतरते. अगोदरच तुम्ही जर टाकून दिलं ना तर त्याची टेस्ट एवढी छान येत नाही जेवढी की नंतर येते. तर चला आता मस्तपैकी जे आहे तर चहा घेते आणि मग नंतर परत तुमच्याशी बोलते. आणि हो, अजून एक गोष्ट, ज्यांनी मला इन्स्टावर फॉलो केलेलं नसेल तर त्यांनी जे आहे तर इन्स्टावर जाऊन नक्की फॉलो करा. तर माझी I D आहे दीपाली गाडे डबल वन, तर त्यावर देखील मी खूप छान छान रील्स असे टाकत असते, तर त्यावर देखील तुम्ही नक्की फॉलो करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पटकन जे आहे तर मस्तपैकी चहा उकळून घेते आणि त्यानंतर जे आहे तर चहाचा आनंद घेते. आणि रोजच जे आहे तर संध्याकाळी ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण चालूच आहे. तर आता गल्लीमध्ये पण आहे, तर एका ठिकाणी अजून आता अजून एक आमच्या इथं कॉलनीमध्ये आहेत त्यांच्याकडे जायचं आहे. तर आता हळदी कुंकू काय मला वाटतं सोळा तारखेपर्यंत आहे, तर संपत संपतच आले, त्याच्यामुळे जे आहे तर जास्त गडबड असेल. आणि कधी कधी काय होतं, रथसप्तमीला शेवट असतो तर त्याच दिवशी एकाच दिवशी भरपूर ठिकाणी असतं. आणि काल काही मी व्लॉग बनवला नाही, काल जे आहे तर मी माझ्या आत्या बहिणीकडे गेलेली होती, तर ती थोडीशी लांब राहते, तर तिच्याकडे गेलेली होती. तर पूर्ण दिवस जो आहे तर तो माझा तिकडेच गेला. आणि मग नंतर येताना जे आहे तर विराजला जे आहे तर थोडेसे कपडे वगैरे जे आहे तर ते घ्यायचे होते, पण मग पाहिजे तसे कपडे काही भेटले नाही, तर फक्त फिरून आलो. जास्त काही मला म्हणजे शॉपिंग वगैरे काही करता नाही आली आणि गर्दी पण खूप होती. आता बघू त्याला जे आहे तर त्याचे जीन्स वगैरे जे आहेत ना तर ते आता कसं मुलांची वाढत्या वयामध्ये हाईट वाढते, तर त्याच्यामुळे जे आहे तर त्याचे जीन्स वगैरे फार छोट्या झाल्या आहेत. तर म्हटलं चला आता नवीन जे आहे तर घेऊन येऊ, कारण टी शर्ट्स असे भरपूर पडले, पण मुलांना येण्या जाण्यासाठी जे जीन्स आहे तर ते लागतात आणि छोट्या थ्री फोर जीन्स वगैरे जे आहेत तर ते घरात डेली यूजला जे आहे तर ते यूज होतात. चला आता पटकन चहा वगैरे घेते आणि त्यानंतर जे आहे तर पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करते.
तर या तुम्ही पण मस्तपैकी संध्याकाळचं जे आहे तर चहा एन्जॉय करायला. काही काहींना असते ना चहाची खूप आवड असते, तसं माझं आहे. पण माझं असं नाही आहे की मी दिवसभर आहे ना कंटिन्यू चहाच घेत राहील, असं बिलकुल नाही आहे माझं. सकाळी एकदा जे आहे तर उठल्यानंतर चहा लागतो मला आणि त्याचनंतर संध्याकाळी. तर दिवसभर जे आहे तर मी दिवसा काही चहा वगैरे काही घेत नाही, कारण की मला म्हणजे एवढं पण नाही आहे. फक्त एवढंच आहे की दोन वेळेस जेव्हा चहा घेते ना तेव्हा एकदम मस्तपैकी चहा पाहिजे, म्हणजे अशी तरतरी आली पाहिजे. नाहीतर मग जे आहे तर मी बरेच वेळेस आहे ना मागं जेव्हा माझं पूर्ण म्हणजे डेली वेट लॉस केलं होतं मी, तर जवळजवळ चौदा ते पंधरा किलो वेट लॉस केलेलं होतं. तर त्यावेळेस मी चहा पूर्णपणे बंद केलेला होता. मी फक्त जे आहे तर ब्लॅक कॉफी घ्यायची मी दोन टाईम आणि कधी कधी ग्रीन टी घ्यायची. आणि सकाळी तर शक्यतो आहे ना तर दूध घ्यायचे, नाहीतर मग काही घेत नव्हते. डाय म्हणजेच सकाळी जे आहे तर वर्कआउट वगैरे केलं की नाश्ता घ्यायचे. तर आता माझ्याकडनं आहे ना असं होतं आहे ना, विदितमुळे ना वर्कआउट करणं पण शक्य होत नाही आहे. लवकरच मला वर्कआउट पण चालू करायचं आहे, कारण की माझ्या पहिल्या वजनावर मला यायचं आहे. डिलिव्हरीनंतर जे आहे तर वजन आहे ना खूप वाढून गेलं, तर त्याच्यामुळे जे आहे तर थोडंसं म्हणजे असं पण वाटतं की म्हणजे चांगलं नाही वाटत ना, वजन वाढलं की काय ना सगळ्याच गोष्टी वाढतात. मग कधी कधी पी सी ओ डी होण्याची पण चान्सेस असतात, कारण तेव्हा मला पी सी ओ डी पण झालेलं होतं. तर आता माझा प्रयत्न चालू आहे की जेवढं होईल तेवढं लवकर जे आहे तर डाएटवर पण जायचं. डाएट म्हणजे अशी एकदम मी तेव्हा खूप अशी म्हणजे अशी डाएट केली होती ना की मी संध्याकाळी जेवण करतच नव्हते. संध्याकाळी फक्त एक जो मोठा बाऊल असतो ना तो भरून पपई खायची फक्त. तर तेच म्हणजे ते पचल्या पण जायचं. तर त्यांनी जे आहे तर माझ्या वजनामध्ये खूप जास्त फरक पडला होता. तीन महिन्यामध्ये जे आहे तर चौदा किलो वजन माझं जे आहे तर कमी झालं होतं. पण मला आता तसं नाही करायचं. आता काय आहे ना, वेट मेंटेन आपण करतो ना त्या पद्धतीने जे आहे तर सगळ्या गोष्टी खायच्या, पण त्या लिमिटमध्ये. तर अशा पद्धतीने जे आहे तर मला वजन वगैरे कमी करायचे. पण एकच आहे की चहा वगैरे जे आहे तर एकदम पटकन सोडता नाही येत मला, कारण की मी तसंही दिवसभर घेत नाही, दोनच टाईम घेते. तर चला आता बाकी काय तुमच्यासोबत ह्याच गोष्टी ज्या आहेत तर शेअर करायच्या असतात, तर दुसरं काही नाही. तर मी आता मस्तपैकी जे आहे तर माझा चहा एन्जॉय करते आणि मग परत भेटते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आता वाजलेत बघा रात्रीचे सव्वा दहा आणि काय बेटा, आणि विदित पण इथे परेशान करतोय आता, त्याला आली झोप. तर जेवण वगैरे सगळं काही झालंय आणि आता टी व्ही बघत बसलोय, तो पण कार्टून बघत होता. हो बेटा दोन मिनिटं. तर त्याला पण आता झोप आली. तर आजचा जो ब्लॉग होतो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आणि माझ्या ब्लॉग जर का आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.